पावसामुळे रायरेश्वर पठारावरील भिंत कोसळली आहे. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. भिंत बाहेरच्या बाजूला पडल्यानं अनर्थ टळलाय. पुण्याच्या भोर तालुक्यातील डोंगररांगांमध्ये गेले काही दिवस पाऊस कोसळतोय आणि पावसामुळे रायरेश्वर पठारावरील घराची भिंत कोसळल्याची घटना घडली आहे. पहाटे ही घटना घडली आहे. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. रोहन कदम आपले प्रतिनिधी पुण्याहून जोडले गेलेले आहेत. रोहन, पावसामुळे रायरेश्वर पठारावरील भिंत कोसळली आहे, अनर्थ टळलेला आहे, मात्र प्रशासनानं काही मदतीचं आश्वासन दिलंय का?
प्रशासन आता या सगळ्याचा पंचनामा जो आहे तो लवकरात लवकर करेल आणि संतोष विठ्ठल जंगम यांचीही घर आहे रायरेश्वर पठारावरती जवळ जे आहे ते पठारावरती त्यांचं घर असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये तिथे काही दिवसांपासून पाऊस जो आहे तो पडतोय. केवळ पाऊसच नाही तर वादळी वारे देखील मोठ्या प्रमाणात जे आहे ते या रायरेश्वरच्या पठारावर मागील काही दिवसांपासून पाहायला मिळत होतं आणि याचमुळे जी आहे ती सगळी घटना घडल्याची माहिती सध्या मिळते. परंतु सुदैवाने ही घराची भिंत जी आहे ती बाहेरच्या बाजूला कोसळल्यामुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी जी आहे ती झालेली नाहीये. परंतु घराचं जंगम यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान जे आहे ते झालेलं आहे. आता प्रशासकीय यंत्रणा या सगळ्याचा पंचनामा करेल आणि जास्तीत जास्त मोबदला या जंगम कुटुंबाला देण्यासाठी प्रयत्न करतील अशी आशा जी आहे ती आता व्यक्त केली जाते.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.